हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील वेलतुरा गावामध्ये मध्यरात्री अचानक वाद झाला आणि या वादामध्ये अनेक जण गंभीर जखमी झालेले आहेत. खरं तर या गावामध्ये दुर्गा देवीची मिरवणूक निघाली होती आणि या मिरवणुकीदरम्यान अचानक काही तरुणांनी बँड बंद केला, डीजेची तोडफोड केल्याचा आरोप एका गटातील लोकांनी केलेला आहे, तर दुसऱ्या गटातील लोकांनी देखील या ठिकाणी गंभीर आरोप केलेले आहेत. मात्र हे सगळ्या या भांडणामध्ये काही महिला जखमी झालेल्या आहेत, काही पुरुष आहेत, काही तरुण आहेत. आपण त्यांना विचारूयात, मिरवणूक किती वाजता निघाली आणि त्या मिरवणुकीत नेमकं काय घडलं काय?
मिरवणूक 7 वाजता निघाली जागेवरून आणि हो 7, 7:30ला समजा.
पोलीसची परवानगी होती का?
हो ना, हो ना, होती पोलीसची.
मग काय घडलं अचानक?
अचानक म्हणजे मिरवणूक सुरुवातीला काय आली तर आपलं मारुतीच्या मंदिरापर्यंत एकदम व्यवस्थित आलेली आहे आणि तिथं थोडंसं त्या गाण्यावरूनच वाद निर्माण झाला.
मिरवणुकीमध्ये कोण कोण होतं? लहान मुलं, महिला?
महिला, सर्व महिला होत्या, लहान मुलं होते आणि आपले हे बाळगोपाळ सर्व होते.
काय झालं मग अचानक?
अचानकच एकदम दगडफेक झाली, लाठीमार झाला, त्यात काही आता जखमी झालेत काही.
हो. हे बघा, हे अशा पद्धतीने या ठिकाणी कुणाच्या डोळ्याला मार आहे, कुणाच्या हाताला आहे, कुणाच्या पायाला आहे आणि 2 जणांना संभाजीनगरच्या रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेले आहे. त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. मला सांगा, गावामध्ये 2 दुर्गादेवी त्या ठिकाणी स्थापन करण्यात आल्या होत्या आणि एका दुर्गादेवीच्या कार्यक्रमाला दुसऱ्या गटातल्या लोकांना तुम्ही जेवण करायला बोलवलं, त्यांनी महाप्रसाद देखील घेतला आणि संध्याकाळी वाद झाला. कसं काय झालं?
सगळं व्यवस्थित झालं. ते 7:30 वाजता मिरवणूक आली. आम्हाला 30 तारखेचं परमिशन होतं. गावात 2 देव्या मांडेल होत्या. मग बाळगोपाळ सगळे आम्ही बाया माणसं सगळे देवीच्या मिरवणुकीमध्ये आलो. पारापर्यंत, मारुतीच्या पारापर्यंत येईपर्यंत काहीच अडचण नाही. आणि पाराजवळ आलो, नंतर त्यांच्या देवीची आरती संपली. त्या 7:30 वाजता, 8:15ला आरती संपली त्यांची. त्या 8:15ला आम्ही पाराजवळ आलेलो होतो. मग आरतीचे बाया लक्ष्मी त्यांच्या येऊ राहिल्या म्हणून आम्ही ते सगळं स्टॉप केलं मिरवणूक.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
वाद्य वगैरे सगळ्यांनी एका साईडला झालो. आणि ते त्यांच्या बायाला ते आरतीचे त्यांची टीमबंदी वापस जाऊ दिली. आणि नंतर मग 10-15 मिनिटं परत आम्ही गाणे वगैरे लावून मिरवणूक चालू झाली. तर मिरवणूक चालू झाली, ते काय गाणं गोपीनाथ मुंडेच्या नावावर गाणं होतं, ते गाणं लावलं की लगेच काही समाजकंटकांनी डायरेक्ट दगडाचा आणि लाटाचा अटॅकच केला. त्याच्यामध्ये काही बायाचे
काय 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 लागले डोक्याला, हातापायाला?
आता आमचे 14-15 लोक ॲडमिट झाले.
तुम्हाला कुठं लागले?
मला 3 वेळेस मारलं. खांद्याला, पाठीवर काट्या टाकल्या, डोक्यामध्ये काट्या टाकल्या, कानावर दगड लागलाय, तोंडावर एक दगड लागलेला आहे, इकडे पायाला, मांडीला.
हो, मला सांगा भांडणाचं काय कारण आहे? एकाच समाजातले दोन समाजातले लोक जेवण करतात, महाप्रसाद घेतात आणि संध्याकाळी वाद होते.
कारण सर फक्त त्यांचं गाण्याचंच, तेवढंच, बाकी तर काहीच नाही. कारण मग गाण्याच्या कारणामुळं फक्त.
फक्त गाण्याच्या कारणावरून?
आणि नंतर काही तुम्हाला मला डोक्याला मार आहे आणि त्याच्यानंतर मुका मार, काठीचा, दगडाचा खूप मार आहे.
कुठं मार लागला तुम्हाला? पुरोगामी महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीचे 12 बलुतेदार सुखाने नांदतात. मात्र अचानक एका गावामध्ये मिरवणूक निघती, एक गाणं कुठलं तरी वाजवलं जातं आणि या गाण्याच्या कारणावरून वाद होतो आणि तिथे लोकांना मारहाण होती आणि दोन्ही गटातले लोक गंभीररित्या जखमी होतात. काय झालं?
काय नाही, गाण्यामुळंच वाद घातला ते, गाणं वाजू नका म्हणून.
पण पहिलं कधी गाण्यामुळे वाद व्हायचे का?
नाही ना, पहिले नाही व्हायचे.
हे बघा, हे पेशंट आहे, त्यांच्या डोक्याला या ठिकाणी मार लागलेला आहे, बोटांना मार लागलेला आहे. काय लागलं बोटाला?
बोटाला दगड लागला सर, काडी लागली इकडं पण, हे सगळं फ्रॅक्चर आहे.
डोक्याला काय लागलं?
काहीच नव्हतं, निष्कारण आहे ते सगळं.
तुम्ही मिरवणुकीत होते का?
होतो होतो, आम्ही धरायला पुढं होतो, दापादापी करू लागलो.
व्यवसाय काय तुमचा, शेती का?
हो, शेती आहे, गवंडी काम बी करतो.
मिस्त्री काम करता का?
मिस्त्री काम करतो, शेती करतो.
तब्येत कशी आहे आता?
तब्येत आता बरी आहे, आता डॉक्टर येतील, आता सांगतील ना.
एकूण 14 जण या गटातले सगळे जखमी आहेत. तिकडे देखील मोठ्या प्रमाणामध्ये काही तरुण जखमी आहेत. काय झालं तर रात्री?
रात्री मिरवणूक निघली. सुरुवातीला आम्ही त्याला जेवण्यासाठी बोलवलं, आमंत्रण दिलं, ते आले. आमच्या मनामध्ये काहीच नव्हतं मग की बुवा ते जेवून गेले, हे झालं. मग आमच्या मिरवणुकीमध्ये बाया लक्ष्म्या होत्या, आम्ही पुरुष मंडळी सर्व, म्हणजे आमच्या मनात काहीच नव्हतं ना, त्याच्यामुळं आम्ही मिरवणुकीत बाहेर पण सामील होऊ दिलं देवीच्या मागं मागं, आणि आम्ही डीजेच्या समोर राहिलो. मग नंतर मिरवणूक पारापर्यंत गेली. गेल्याच्या नंतर त्यांची आरती सुटली. त्यांची आरती सुटल्यामुळं आम्ही ती डीजे बंद करायला लावली, त्याच्या बायाला घरी पोहोचू दिलं आणि नंतर चालू केली, कारण म्हणलं बायाच्या मधात हे नको.
तुमच्या डोक्याला काय लागले?
आमच्या डोक्या माझ्या मी धरसोड करू लागलो, दापादापी करू लागलो, तर त्यानं समोरच्या पार्टीवाल्यानं गोटा मारला फेकून.
काही बाया जखमी आहेत का?
बायाला पोथा तुटल्या बायाच्या, बायाला बिन दगड लागले काही. हो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या वेलतुरा गावामध्ये गेल्या अनेक वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या दोन समाज आणि 18 पगड जातीचे सर्व लोक सुखाने नांदत होते. मात्र दुर्गादेवीच्या मिरवणुकीमध्ये अचानक एक गाणं वाजलं आणि या गाण्यावरनं वाद झाला, ज्यामध्ये दोन्ही गटातील लोक जखमी झालेले आहेत, महिला जखमी झालेल्या आहेत, लहान चिमुकले देखील या ठिकाणी महिलांच्या हातामधून पडल्याची माहिती आहे आणि त्यामुळं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हा काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. हिंगोली पोलिसांनी समाजकंटकाच्या विरोधामध्ये तातडीनं कार्यवाही करावी अशी मागणी दोन्ही समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांनी केली आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.